या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी सर्व प्राणी मात्रांमध्ये मातृरूपाने वास करते तिला माझा नमस्कार असो, नमस्कार असो आणि पुन्हा एकदा नमस्कार असो. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. नवरात्रीतला सगळ्यात मोठा दिवस, सगळ्यात महत्त्वाचा दिवस, नवरात्रीतील प्राण म्हणजेच दुर्गाष्टमी. दुर्गाष्टमी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. खरं तर दर महिन्याला दुर्गाष्टमी येते, पण शारदीय नवरात्रातली दुर्गाष्टमीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यालाच आपण महाअष्टमी असं सुद्धा म्हणतो. यंदा दुर्गाष्टमी तीस तारखेला आलेली आहे. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला दुर्गाष्टमी आलेली आहे. आता ह्या दुर्गाष्टमीच्या निमित्ताने आपल्याला आई भगवतीला नैवेद्य अर्पण करायचं आहे. बघा, ज्यांना ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये काहीही करणं शक्य झालं नाही, मासिक धर्म आला, सुतक होतं, बाळंतीण झालं, ज्याला आपण विटाळ म्हणतो, हे काहीच करणं शक्य नाही झालं, त्यांनी अष्टमीला मी ज्या काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे त्या आवर्जून करायच्या आहे. आई भगवतीची, कुळदेवीची कृपा आपल्यावर राहण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आणि ह्या दिव दिवसाचा फायदा सगळ्यांनी करून घ्यावा, कारण देवीचं जे काही देवी तत्व आहे ते खूप जास्त प्रमाणात जागृत असतं. सप्तमी, अष्टमी, महानवमी, महासप्तमी, महाअष्टमी, महानवमी हे तीन दिवस तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करा. आता आपण अष्टमीबद्दल बोलणार आहोत. दुर्गाष्टमी अतिशय महत्त्वाचा दिवस आणि ह्या दिवशी देवीला बघा, आपण सात दिवस आतापर्यंत जे काही सहा दिवस झाले आहे देवीला आपण माळा अर्पण करतो, देवीला नैवेद्य अर्पण करत असतो. पण दुर्गाष्टमीला एका नैवेद्याचं खूप जास्त महत्त्व आहे आणि तो नैवेद्य प्रत्येकाने अर्पण करावा. भले तुम्ही फक्त घटस्थापना केली असेल किंवा फक्त अखंड दिवा लावला असेल, किंबहुना तुम्ही काहीही केलं नसेल, तुमच्या घरात कुळदेवीचा फोटो, टाक, मूर्ती काहीतरी असेल ना, त्याच्या समोर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आधीच एक गोष्ट क्लिअर करते, काही लोकांना असं वाटतं की नवरात्रीमध्ये देवीला आपण उपवास असतो. देवांना कधीच उपवास नसतो, देवांना उपवास नाही, मनुष्याला उपवास असतो. म्हणून आपण ताई मग खीर देवाला चालते का? तर हो, देवाला खीर चालते, कारण देवाला उपवास नाही आहे. तुम्हाला माहिती का, अजूनही जे काही साडेतीन शक्तिपीठ आहेत तिथे सुद्धा देवीला या नवरात्रीच्या कालावधीमध्ये वरण भात, भाजी चपाती, भाजी भाकर काय जे असेल त्याचा नैवेद्य दाखवला जातो. म्हणून असं मनात आणायचं नाही की बा देवाला उपवास आहे असं नाहीये, देवाला कधीच उपवास नसतो. उपवास हा फक्त मनुष्य जा-, जातीला असतो. आता बघा तुम्हाला काय करायचं आहे, ह्या दिवशी म्हणजे अष्टमीच्या दिवशी तुम्हाला आई भगवतीला दोन नैवेद्य अर्पण करायचे आहे. त्याच्यातला पहिला आहे तांबूल. ज्यांची माहूरगडावर जे जे गेलेले आहे तिथे आधी गेल्या गेल्या आपल्याला तांबूल घ्यावा लागतो, ज्याला पान नाही बरं का, तांबूल. आता तांबूल कसा बनवायचा तुम्ही युट्यूबला बघू शकता, नाहीतर आहे ना जे पानवाले काकांचं दुकान आहे त्यांच्याकडे जाऊन त्यांना म्हणायचं की काका मला तांबूल बनवून द्या. मग ते काय करतात, जे काही जिन्नस लागतं आपल्याला फक्त त्याच्या चुन्याचा वापर नाही करायचा आणि ते करत पण नाही. जे काही जिन्नस लागतात ते आणायचे आणि ते छानपैकी कुटायचे, त्याचा तांबूल बनवायचा. ज्यांना घरात बनवायचा आहे काहीच हरकत नाही, तुम्ही तिकडनं एक छानपैकी पान घेऊन या, तांबूलसाठी जे लागणारा मसाला आहे तो त्या पानामध्ये टाका, घरी आल्यावर छानपैकी कुटा, झालं. ज्यांना घरात करायचं आहे त्यांनी घरातच सगळं जिन्नस आणावं, गुलकंद वगैरे ज्या काही गोष्टी लागतात त्या आणायच्या, त्या सगळ्या एकत्र करायच्या आणि त्या कुटायच्या. तांबूल माहिती आहे, विडा नाही, विडा मी तुम्हाला आधी सांगते, विडा डायरेक्ट पान असतो तो नाही. तांबूल, तांबूलचा नैवेद्य आपल्याला आई भगवतीला दाखवायचा आहे. आणि दुर्गाष्टमी इतका मोठा दिवस असणार आहे, कारण काही ठिकाणी हवन केलं जातं, अष्टमीला हवन करत असतो, कन्यापूजन करत असतो, त्याच्यामध्ये हे दोन नैवेद्य अखंड अशा सेवा, म्हणून दुर्गाष्टमीचा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि नक्कीच ह्या दिवसाचा फायदा सगळ्यांनी करून घ्यावा. तांबूल जो काही तुम्ही आई भगवतीला अर्पण करणार आहे तो तुम्ही सकाळी पण अर्पण करू शकता, तुम्ही दुपारी करू शकता, तुम्ही संध्याकाळी करू शकता, तुमची इच्छा. आता तो अर्पण केला, आता समजा जर मी सकाळी अर्पण केला, थोडा वेळ देवापोर समोर ठेवायचा, नंतर तो तुम्ही ग्रहण करू शकता. आणि अर्थात अष्टमीचा उपवास असतो पण तो देवाचा प्रसाद आहे, तुम्ही थोडासा तरी खाऊ शकता, हरकत नाही, उपवास मोडणार नाही. ज्यांना वाटतं की नको मला तो काही खायचा नाही, मग त्यांनी फ्रीजमध्ये ठेवावा, नंतर तुम्ही खाऊ शकता. दुसरं, देवीला खीर अर्पण करायची आहे. आता खीर कुठली करायची, तुम्ही शेवयाची करू शकता, तुम्ही तांदळाची करू शकता, कारण अष्टमीला जेव्हा आपण हवन करत असतो तेव्हा आपण अर्थात खिरीची पण आहुती देणार आहोत. मग अशा वेळेस तुम्ही तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवला तरी चालेल, पण त्याच्यापेक्षा पण महत्त्वाचं काय आहे माहिती, मखाणे. मखाणे माहिती ना आपल्याला, मखाण्याची खीर आई भगवतीला खूप जास्त प्रिय आहे आणि त्या खिरीचा नैवेद्य आवर्जून अर्पण करावा. आता तो कसा करावा ते आता मखाण्याच्या खिरीची काही रेसिपी मी तुम्हाला सांगत नाही, पण थोडक्यात वर्णन कर-, करते. मखाणे आणायचे, ते थोडेसे भाजून घ्यायचे कढईमध्ये छान खरपूस, मिक्सरमध्ये करायचे. मिक्सरमध्ये झाले की ते थोडेसे तुपामध्ये परतून घ्यायचे, जे मिक्सरमध्ये केलेले आहे त्याची पावडर बनते, ती तुपामध्ये परतून घ्यायची, छानपैकी दूध टाकायचं, घरात जे काही ड्रायफ्रूट असेल ते तुम्ही टाकू शकता.
त्याच्याबरोबर तुम्ही जेव्हा ते ड्रायफ्रूट वगैरे टाकता त्याच्याबरोबर वेलची वगैरे टाकावी. ड्रायफ्रूट नसेल तर फक्त वेलची टाकावी. छानपैकी खीर आई भगवतीला, आई राजाला आपल्याला अर्पण करायची आहे. आता ही खीर सुद्धा तुम्ही सकाळी अर्पण करू शकता, तुम्ही संध्याकाळी अर्पण करू शकता, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल, जसं जमेल त्या पद्धतीने तुम्हाला ही खीर आई भगवतीला अर्पण करायची आहे. खीर अर्पण केल्यानंतर थोडा वेळ ती तशीच ठेवा, नंतर मग तुम्ही घरातल्यांना प्रसाद म्हणून खाऊ घालू शकता. दुर्गाष्टमीला ह्या दोन नैवेद्याचा मान आहे. ह्या दोन नैवेद्याशिवाय दुर्गाष्टमी पूर्ण होत नाही. आणि भले तुम्ही या सात दिवसामध्ये तुम्ही आई भगवतीची कितीही सेवा केली असेल, पण दुर्गाष्टमी जर चुकली तर मग आपलं पण म्हणाला आता बऱ्याच वेळा असं होतं की ताई मला मासिक धर्म आला आहे, मग तुम्ही घरातल्यांकडनं ही सेवा करून घ्या. घरातल्यांना कोणीतरी सांगा की बाबा मी बाजूला बसते, तुम्ही सेवा करा. आणि अगदी नाही शक्य झालं तर विकत आणूनही तुम्ही देवाला नैवेद्य दाखवू शकता. पण जर घरात कोणी करणारच नाही आहे मग अशा वेळेस तर काहीच करू शकत नाही आपण. पण हे जे काही दोन नैवेद्य आहे ते तुम्हाला दुर्गाष्टमीच्या दिवशी आवर्जून आई भगवतीला अर्पण करायचे आहे. आणि बघा तुम्हाला सांगते, दुर्गाष्टमीच्या दिवशी ज्यांना नवरात्रीमध्ये काहीही करणं शक्य झालं नाही, अगदी सातव्या माळीपर्यंत, त्यांनी दुर्गाष्टमीला, आणि भले करणार असेल केलं असेल तरी सुद्धा दुर्गाष्टमीला एक तरी दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचंच आहे. अकरा वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रम पठण करायचंच आहे. एक वेळा तुम्हाला म्हणजे एकदा तुम्हाला कुंकुमार्चन करायचंच आहे. आता हे कसं मॅनेज करावं, कारण मी सांगते घरातले कामं, त्याच्याबरोबर कन्यांचं पूजन, हवन, हा म्हणजे हे आपल्यासाठी खूप आहे. मग तुम्ही पहाटे उठून जरी तुम्ही सेवा केल्या तरी हरकत नाही, किंवा अगदी ज्यांना शक्य होत नाही त्यांनी दुपारी करा, संध्याकाळी करा, अगदी रात्री सुद्धा केल्या तरी चालेल. बऱ्याच ठिकाणी दुर्गाष्टमीला जागरण केलं जातं, दिवसभर अखंड आई भगवतीची सेवा केली जात जाते, कारण नवरात्रीचा प्राण मानलं जातं दुर्गाष्टमी. आणि ह्या दिवशी जर तुम्ही सेवा केली तर संपूर्ण नवरात्रीचं फळ तुम्हाला मिळणार आहे. भले ज्यांनी उठता ब-, बसता उपवास आपण केलेले आहे तर अर्थात तुम्ही ह्या दिवशी उपवास करायचा असतो आणि तो सुद्धा दुर्गाष्टमीलाच उपवास करायचा असतो. ज्यांचे उठता बसता उपवास आहे, ज्यांनी फक्त प्रतिपदा पहिल्या दिवशी उपवास केला आहे त्यांनी अष्टमीला आवर्जून उपवास करावा. आता तो सोडायचा कधी, कसा काय करायचा ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ह्या दिवशी चौसष्ट योगिनी यंत्र आपल्या मुख्य दरवाजावर लावायचं असतं. ज्यांच्याकडे जुनं आहे त्यांनी अजिबात नवीन घ्यायचं नाही, ते जुनंच तुम्ही काढावं, स्वच्छ करायचं आहे, हातात घ्यायचं, जी काही सेवा असते कारण त्याच्यावर लिहिलेलं असतं. तुम्ही अकरा वेळा तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राच्या म्हणजे अकरा माळी सॉरी अकरा माळी तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राच्या पठण करायचे आहे आणि एक माळ तुम्हाला नवार्णो मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय ह्या मंत्राचा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे आणि ती सेवा करून झाल्यावर आई भगवती समोर ठेवायची आणि तेच तुम्हाला जे काही चौसष्ट योगिनी यंत्र आहे ते आपल्या मुख्य दरवाजावर, सेफ्टी डोअरला नाही, मुख्य दरवाजाला लावून द्यायचं. बऱ्याच वेळा आपण ही सेवा सांग सांगितलेली आहे. आता ताई चौसष्ट योगिनी यंत्र कुठे मिळेल? जवळच्या कुठल्याही धार्मिक दुकानात तुम्हाला मिळून जाईल, पण त्याच्या आधी पण तुम्हाला ही केंद्रात मिळून जाईल. केंद्रात भेटली तर अतिशय उत्तम. अगदी दहा ते पंधरा रुपयाला हे मिळतं, त्याच्या पण आत म्हणजे म्हणजे पंधरा रुपयापर्यंत ते तुम्हाला मिळून जाईल. ते आणायचं आहे आणि त्याची तुम्हाला सेवा करायची आहे. आता जर मला शक्य झालं तर इथे मी स्क्रीनवर लावते, कारण ते माझ्या दरवाजा दरवाजावर लावलंय, ते काही काढून मी आता काही आणत नाही. तुम्हाला इथे स्क्रीनवर फ्लॅश होत असेल. या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. नक्कीच आई भगवतीची ही सेवा करण्याचा हा दिवस अजिबात चुकवायचा नाही. महासप्तमी, महाअष्टमी, महानवमी खूप मोठा दिवस आहे. सगळ्यांनी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. महिलांनो स्पेशली तुम्हाला सांगते, आपल्याला खूप सेवा करायची आहे आणि अष्टमीच्या दिवशी उपवास असणार आहे, पण तेवढ्याच जोमाने आपण सगळ्या सेवा करणार आहोत. सगळं मग ते कन्यांचं पूजन असो, ताई आम्ही हवन नवमीला करू शकतो का? करू शकता. आम्ही कन्यांचं पूजन नवमीला करू शकतो का? करू शकता. सप्तमीला करू शकता का? करू शकता, हरकत नाही. कारण काय होतं, अष्टमीला मुली मिळत नाही, मग अशा वेळी तुम्ही सप्तमीला करू शकता, तुम्ही षष्टीला, तुम्ही आजही करू शकता. ठीक आहे. आणि आई भगवतीला हीच प्रार्थना आहे की महाराष्ट्रामध्ये जो काही ओला दुष्काळ झाला आहे, जो काही म्हणजे पूर वगैरे आला आहे, या यातून सगळ्यांना बाहेर पडण्यासाठी शक्ती दे आई जगदंबेला, आई भगवतीला. आपण सगळ्यांनी हीच झालेली झालेली सेवा आई रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.